गणपती सणाला केवळ आता दोन महिने शिल्लक आहेत. sindhudurg जिल्ह्यात गणेश शाळांमध्ये मूर्ती घडवण्याचं काम सध्या सुरू झालंय. मागील काही वर्षात शाडू आणि प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती अधिकतर दिसू लागल्यात. sindhudurg जिल्ह्यातील पिंगुळी काळेपाणी येथे आनंद माडये यांची गणेश मूर्ती शाळा असून वर्षभरात तीनशे पन्नास ते चारशे गणरायाच्या लहान मोठ्या मूर्ती बनवल्या जातात. पेण येथील मूर्ती आणून त्यांचं फिनिशिंग पेंटिंग केलं जातं. या गणेश मूर्तींच्या किमती वाढल्याने त्याचा परिणाम आता स्थानिक मूर्तिकारांना बसतोय.
तालुका आहे ना, तिथे अमरापूर एक गाव आहे, तिथून आम्ही हे मूर्त्या होतो. पण ह्या वर्षी एवढी त्या लोकांनी महागाई केली की आम्हाला धंदा करणं म्हणजे मुश्किलच झालेला आहे की हा धंदा करून आम्ही आता पस्तावतो असं आमच्यावर वेळ आलेली आहे की काही काही कारखानदारांनी एवढ्या किमती वाढवल्या आणि कस्टमरांना त्या मूर्त्या आवडतात पण कस्टमर पैसे द्यायला तयार नाही. आणि गाडी भाडं तीस हजार रुपये, सत्तावीस हजार रुपये, अठ्ठावीस, म्हणजे जर अकरा मूर्त्या किंवा दहा मूर्त्या मोठ्या आल्या समजा सहा साडेसहा फुटाच्या तर माळा लागत नाही, मग आम्हाला काही फायदा नाही. तर कस्टमरना जर पैसे सांगितले तर कस्टमर मग ते दुसरी जवळ जातात किंवा बोलतात तुम्ही अचानक एवढे का वाढवले. परत तिकडे एवढं केलं की पहिलं गणपती भरायच्या अगोदर दोन हजाराची पावती करावी लागते. ही जबरदस्ती आमच्यावर कोकणावासिया म्हणजे सर्वांवरच लागली. परत प्रत्येक ट्रिप भरायला गेलो की शंभर रुपयाची पावती करायला लागते. म्हणजे खूप आमच्यावर हे, म्हणजे आमच्यावर दडपण टाकतात ते. म्हणजे धंदा म्हणजे मुश्किलच झालेला आहे करणं.